नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिसरातील वाहतुकीचे नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना वाहतूक पोलिसांनी चॉकलेटचे वाटप केले आहे. यावेळी नाताळच्या पार्श्वभूमीवर सांताक्लॉज रस्त्यावर उतरून नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना चॉकलेट आणि पुष्प देत आहे. यावेळी अनेक वाहन चालकांनी उपक्रमाचे कौतुक केले, तर वाहतुकीचे सर्व नियम पाळावेत असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे.
31 डिसेंबरच्या अनुषंगाने फेस्टिवल सीझन आहे, त्या अनुषंगाने नागरिक फेस्टिवल साजरा करतात, तो करावा. परंतु नागरिकांना असं आव्हान आहे की हेच फेस्टिवल साजरा करताना आपण स्वतःच्या आणि समाजाच्या सुरक्षिततेची पण काळजी घेतली पाहिजे. सुरक्षा नियमांचं उल्लंघन करू नये. विशेष करून मद्यप्राशन करून गाडी चालवण्याचे प्रकार जे आहेत या काळामध्ये जास्त वाढतात. त्या माध्यमातून काय होतं की स्वतःची तर सुरक्षता धोक्यात येतेच येते, तसंच पादचाऱ्यांची, इतर वाहन चालकांची सुरक्षितता पण धोक्यात येते. वाहतूक पोलिसांकडून तसेच स्थानिक पोलिसांकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात येणार आहेच, परंतु नागरिकांनी फेस्टिवल साजरा करताना नियमांचं पालन करणं पण आवश्यक आहे. त्या अनुषंगाने मद्यप्राशन करून गाडी न चालवणे, एखाद्या ठिकाणी पार्टी वगैरे झाली किंवा मद्यप्राशन केलंच तर सुरक्षितता म्हणून कॅब हायर करता येईल. तसेच अगदीच कॅब हायर नाही केली तरी स्वतःच्या गाडीवर एका दिवसापुरता एखादा ड्रायव्हर हायर करता येईल आणि त्यातून सुरक्षितता एन्शुअर करता येईल आणि फेस्टिवल सेफली साजरा करता येईल.